तर मित्रांनो, समोर जे दावण आपण बघत आहात ही दावण जालना या म्हैस बाजारातील व्यापाऱ्यांची दावण आहे. खूप मोठी दावण यांच्याकडे असते, म्हशी असतात. तर आपण त्याची एक अंदाजे किंमत, आपल्याला एक अंदाजे किंमत कळावी म्हशीची, यासाठी आपण हे त्यांना किंमत विचारणार आहोत. राम राम.
राम राम.
काय नाव आपलं?
आमचं अमोल वाघ,
गाव?
आडूळ,
आडूळ. कुठं आलं ते?
तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगर. तर किती म्हशी आणल्या आज?
आज आणल्या 9.
9 म्हशी आणल्या.
हो.
तुमच्याकडं मोठी दावण असते कधी पण इथं नाही का?
हो, दर हप्ते इथं मोठे दावण असते.
बरं बरं. अजून कुठल्या बाजारात असते?
छावणीमध्ये असते, पातूरमध्ये असते.
छावणीमध्ये ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. तर आता ही एक नंबरची म्हैस आहे, ही कशी सध्या?
ही आता जंदाला आलेली, 2-4 दिवसावर जंदन द्या आता.
तोलावरती 2-4 दिवस बाकी दिला अजून.
हो.
बरं बरं. तर किंमत किती सांगता याची?
ते 80,000 रुपये.
80,000 रुपये.
हो.
गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होणार आहे किमतीत नाही का?
हो, करू ना गिऱ्हाईक.
बरं बरं बरं. हे 2 नंबरची?
तिचे 1 लाख रुपये.
1 लाख रुपये. तिला किती दिवस बाकी आहे?
तिला 2-4 दिवस बाकी आहे.
2-4 दिवस बाकी आहेत.
आपला गाडीचा मला
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. हां, बरोबर. तर बघू शकता मित्रांनो, 1 लाख रुपये किंमत सांगता येते. चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आहेत, बघू शकता. तिचे 80,000 रुपये सांगत आहे.
दर हप्ते गाडी उतरते आपली इथं.
बरं बरं. तिचे 1 लाख रुपये किंमत सांगतात आहे, बघू शकता. हे हिला किती बाकी आहेत?
अरे नाही, चीज है वो.
किती बाकी हिला?
दुसरे तिसरे पाडी आहे.
तिला 8 दिवस.
8 दिवस बाकी आहेत अजून. बघू शकता मित्रांनो, चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे. 8 दिवस, 8 ते 10 दिवस अजून बाकी आहे. बरं बरं बरं. हे हिला
ही लावण आहे.
लावून आहे का?
हा.
किती महिन्याचे?
ही 4 महिन्याची.
4 महिन्याचे. दूध पण असेल हिला?
हा, एक टाइम दूध दिला.
एक टाइम दूध आहे का?
3-4 लिटर.
बरं, 3-4 लिटर दूध आहे.
हा.
किती किंमत सांगता?
किंमत 60,000.
60,000 रुपये. गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होईल ना?
होऊन जाईल कमी जादा.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे. बघू शकता मित्रांनो, 60,000 रुपये किंमत सांगता ते.
पुरे 11 म्हशी.
4 महिन्याची म्हैस तपासून आहे. ती म्हैस हिला किती बाकी आहे?
10 लिटर दूध.
जनेले घे, जनेले.
हा हा.
बरं बरं. दूध किती हिला?
10 लिटर.
10 लिटर आहे. आणि हे किती आहे किंमत? किती सांगताय किंमत?
आपण 90,000.
90,000 रुपये. गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होईल ना?
होऊन जाईल त्याचं.
ठीक आहे, ठीक आहे. बघू शकता मित्रांनो, एक 9-10 लिटरची म्हैस आहे. हे
ह्या म्हशीला 12 लिटर.
12 लिटर दूध आहे. किंमत किती सांगताय?
1 लाख.
1 लाख रुपये. मित्रांनो, 12 लिटरची म्हैस आहे, 1 लाख रुपये किंमत सांगतात ते. म्हशीची क्वालिटी बघू शकता, जनलेली म्हैस आहे. बघू शकता मित्रांनो, एकदम मोठ्या मापाची म्हैस आहे, जाफर जातीची.
संपला म्हणे.
हिचे किती? हिचे किती सांगताय?
1,60,000 रुपये.
1,60,000 रुपये. चांगल्या क्वालिटीचे, मोठ्या मापाची म्हैस आहे.
हो.
किती दिवस झाले वेलेले?
काल धंदे आलेली.
एकच दिवस झाला. ठीक आहे, ठीक आहे.
काल तर काही काढलेलं आहे तिथं.
बरं बरं.
दूध दे 16-17 लिटर.
तुमच्याकडं म्हणजे लहान मोठ्या सगळ्याच म्हशी असतात नाही का?
टोटल.
ठीक आहे, ठीक आहे.
50,000 रुपयापासून 2 लाख रुपयापर्यंत, 2.5 लाख रुपयापर्यंत.
बरं बरं. क्वालिटी बघून किंमत असते म्हशीची.
क्वालिटी.
बरं बरं. काय नाव आपलं?
देवा गोल्डे.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. नंबर सांगा ना आपला.
7840.
7840.
7840902872.
65 हं?
72, 72.
62. मित्रांनो, ज्यांना म्हशी खरेदी करायच्या असतात दुधाच्या, यांच्याशी संपर्क साधून तुम्ही म्हशी खरेदी करू शकता. चांगल्या क्वालिटीच्या म्हशी यांच्याकडे असतात, लहान मापाच्या, मोठ्या मापाच्या, जाफर, मुरा, गावरान अशा प्रत्येक जातीच्या म्हशी यांच्याकडे असतात. बघू शकता, जालना या बाजारामध्ये खूप मोठी दावण यांची आहे.